कोथिंबीरच्या वड्या सगळ्यांनाच आवडतात, पण काय होतं ना, काहींच्या वड्या तेल पितात तर काहींच्या चिरतानाच तुटतात. किती काय आणि किती प्रमाणामध्ये घ्यायचं हे समजत नाही. टेन्शन घेऊ नका, अगदी परफेक्ट प्रमाणबद्ध अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. ही रेसिपी एकदा करून पहा, तुमच्या वड्या तेलसुद्धा पिणार नाहीत आणि चिरताना तुटणारसुद्धा नाहीत. भरपूर अशा टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. अगदी परफेक्ट रेसिपी कशी करायची आणि त्यातनं पण हां, जर उकडायला उकडी पात्र नाही आहे किंवा पातेल्यामध्ये उकडायचं नाही आहे, जास्त आहेत वड्या, पातेल्यामध्ये वेळ लागतो, गॅस वाया जातो, मग काय करायचं, ही सुद्धा मी टीप या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका आणि व्हिडिओ सुरू व्हायच्या आधी पटकन एक लाईक करून घ्या, कारण की लाईक करायला नंतर विसरून जाता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे ही गावरान कोथिंबीर आहे, अगदी ताजी शेतातनं आणलेली, स्वच्छ धुवून तिला निथळायला ठेवली होती. आधी निवडून घ्यायची हां, त्यानंतरनं कोथिंबीर व्यवस्थित निथळून द्यायची, त्यातलं पाणी पूर्ण निघून गेलं पाहिजे. आणि इथे समप्रमाणामध्ये बेसन पीठ, बाजरीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे. तिन्ही पिठांचं प्रमाण समान ठेवायचं. जर कोणतं पीठ वाढवायचं असेल तर चमच्याने तिन्हीही पीठं वाढवायची, एक एक चमचा असं करून, जर कोथिंबीरीमध्ये चुकून पाणी जास्त राहिलं असेल तर. आता इथे मी हा जो ठेचा घातला आहे हा मिरची आणि लसूण आणि जिरं एवढाच ठेचा घातलेला आहे. त्यानंतर ना आपण पुन्हा जिरं आणि ओवा टाकणारे सफेद तीळ टाकून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे, यामध्ये लाल तिखटसुद्धा घालायचं आहे. हिरवी मिरची घातलेली आहे, पण लाल तिखटमुळे कलर खूप छान येतो म्हणून थोडंसं लाल तिखटसुद्धा घातलं आहे. जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. लक्षात ठेवायचं, पाण्याचा वापर लगेच आपल्याला करायचा नाही आहे, कारण की कोथिंबीर स्वतःचं पाणी सोडते, त्यामुळे लगेच पाणी वगैरे घालायचं नाही. आता मी इथे हिंग घातलेलं आहे. हिंग तुम्हाला ऑप्शनल आहे, जर घालायचं असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल, पण हिंगामुळे खूप छान अशी चव येते. आता ही कोथिंबीर आणि सगळी पिठं मसाले व्यवस्थित छान एकजीव करून घ्यायची आहेत आपल्याला. लक्षात ठेवायचं, हे सगळं एकजीव करताना खूप जास्त सैलसर हाताने एकजीव करायचं नाही, थोडंसं हळूहळू हाताचा भार वाढवत जायचा आणि छान दाबून दाबून हे पीठ एकजीव करायचं. म्हणजे काय होतं, कोथिंबीरीला स्वतःचं थोडं पाणी सुटतं. आता इथे मला खूप जास्त कोरडं वाटत होतं, त्यामुळे मी अर्धा पेल्यालासुद्धा कमी पाणी वापरलेलं आहे. खूप जास्त पाणी वापरायचं नाही. आणि तुम्हाला वाटेल इथे कोथिंबीर खूप दिसतीये, पीठ कमी वाटतंय की काय, पण तसं नाही आहे.
नंतरनं मळल्यानंतरनं ते व्यवस्थित होतं, त्यामुळे पिठाचं प्रमाण कमीच घ्या. माझ्या ह्या दोन जुड्या होत्या कोथिंबीरीच्या मोठ्या मोठ्या, त्याला मी एक एक प्लेट असं प्रमाण घेतलेलं आहे. पीठ शक्यतो कमी घालायचं आणि नंतरनं मी तेल घातलं आहे थोडं आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव करून असं मळून घेतलेलं आहे. कोथिंबीर आपल्याला त्यामध्ये अशी व्यवस्थित हिरवीगार दिसलीच पाहिजे, तर आपल्या वड्या खायला खुसखुशीत होतात. आता ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. पीठ जास्त सैलसर झालं नाही पाहिजे ह्याची काळजी घ्यायची आणि खूप जास्त घट्टसुद्धा नाही झालं पाहिजे. जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात पीठ घातले तर ते घट्ट होऊ शकतं आणि खाताना त्याची चव म्हणावी अशी येणार नाही. तर त्यामुळे प्लीज तेवढी काळजी घ्यायची की पीठ खूप जास्त क्वांटिटीत टाकायचं नाही, कोथिंबीर जास्त पाहिजे आणि पीठ कमी पाहिजे. तर आता मी इथे सगळ्या वड्या अशा हाताला तेल लावून करून घेतलेल्या आहेत. बरं, आता माझ्याकडे सुद्धा वड्या उकडायला उकडी पात्र नाही आहे ते, तर आणि पातेल्यात एवढ्या वड्या उकडायच्या म्हटलं तर खूप जास्त वेळ जाणार, कारण की दोन ते तीन वेळा तरी मला जा चाळणीमध्ये ह्या वड्या ठेवून उकडून घ्याव्या लागणार, तर मग गॅस पण किती वाया जाणार. तर इथे आपण एक युक्ती करू शकतो. इडलीचं पात्र घ्यायचं आणि त्यामध्ये तीन प्लेट असतात, काहींच्या इडली पात्राला चारसुद्धा असतात, त्यामध्ये आरामात ह्या वड्या उकडल्या जातात. ह्या ज्या गोल वळकुट्या केलेल्या आहेत त्यांची साईज खूप जास्त जाड नाही करायची, म्हणजे मग व्यवस्थित बसतात. तर आता ह्या अशा पद्धतीने मी सगळ्या वड्या ह्या कुकरमध्ये ठेवून घेणार आहे. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, वेळ पण वाचतो आणि गॅसचीसुद्धा खूप बचत होते. गृहिणी म्हटलं की तिला थोडीफार बचत ही केलीच पाहिजे तिने, कारण की तिने जर बचत केली तर आपल्या घराचा जो एवढा मोठा डोलारा असतो तो व्यवस्थित सांभाळता येतो. तर असो, आता ह्या वड्या मी अशा व्यवस्थित छान ठेवून घेतलेल्या आहेत. त्यानंतरनं झाकण ठेवायचं आहे. जर झाकण तुमचं हे ढिल्लं असेल तर वरतून पोळपट किंवा काहीही जड वस्तू ठेवा. वीस मिनटानंतरनं वडी चेक करायची आहे. पंधरा मिनटात शिजत नाही शक्यतो वडी, वीस मिनटं लागतातच. तर आता ही व्यवस्थित सुरी व्यवस्थित निघाली आहे म्हणजे ही व्यवस्थित शिजलेली आहे. आता ह्यातनं वाफा येतात ते तर लगेच कट करायला घ्यायच्या नाहीत. कमीत कमी एक तास तरी वड्या फ्रीजमध्ये ठेवायच्या, फ्रीजरला ठेवायच्या नाही, खाली ठेवायच्या फ्रीजमध्ये, जेणेकरून वड्या कापताना अजिबात तुटणार नाही, त्यांचा भुगा होणार नाही. कारण की कोथिंबीर वड्यांचा खूप जास्त प्रमाणात भुगा होतो, पण तुम्ही पाहू शकताय सुरीला एवढं पण निघत नाही आहे पीठ. नाहीतर नॉर्मली कोथिंबीर वड्या केल्या की खूप जास्त तुटतात, नीट कट करता येत नाहीत किंवा खूप जास्त प्रमाणात भुगा होतो, असं होतं नॉर्मली कोथिंबीर वड्यांचं. तर त्यामुळे ते होऊ नये म्हणून वड्या आधी फ्रीजमध्ये ठेवायच्या.
त्यानंतर ना आता तळायच्या कशा, तर तेल खूप कडकडीत असं गरम नाही करायचे, पण तेल गरम करून घ्यायचं. त्यानंतर ना गॅस फास्ट ठेवायचा आणि वड्या सोडायच्यात. ज्यावेळेस आपण वड्या सोडतोय तेलामध्ये त्यावेळेस गॅस बारीक करायचा नाही, नाहीतर काय होतं, ज्यावेळेस आपण वड्या तेलात सोडत असतो त्यावेळेस वड्या थंड असतात, तेल गरम असलं तरी, आणि खूप क्वांटिटीत वड्या सोडल्यामुळे तेल आपोआप थंड होतं आणि मग वड्या आपल्या तेल पिऊ लागतात. त्यामुळे मग वड्या बहुतेक लोकांच्या तेलकट होतात. तर त्या होऊ नये म्हणूनच गॅस फास्ट करून तेल छान गरम करायचं आणि त्यामध्ये वड्या सोडायच्या. वड्या सोडून झाल्या की गॅस थोडासा बारीक करायचा, खूप जास्त बारीक नाही, मीडियम, पण खूप मीडियमसुद्धा नाही, थोडा हाय फ्लेमवरच ठेवायचा आणि हाय फ्लेमवरच थोड्या ह्या वड्या तळून घ्यायच्यात. आपल्याला काही हे शिजवायच्या नाही आहेत, त्याला कुरकुरीतपणा आणायचा आहे फक्त वरतून, कारण की ह्या ऑलरेडी शिजलेल्या आहेत वीस मिनटं. तर अशा छान अशा तळून घ्यायच्या ते वड्या, कुरकुरीत झाल्यावरच त्या बाहेर काढायच्यात. ज्यावेळेस तेल शांत होतं त्यावेळेस समजायचं की आपल्या वड्या व्यवस्थित तळून झाल्यात, आतपर्यंत त्या छान खुसखुशीत तळल्या गेल्यात. तेल शांत झाल्यानंतरच वड्या अशा काढून घ्यायच्यात. हे ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण की आपण वड्या सोडू सोडतो ज्यावेळेस तेलात त्यावेळेस खूप बुडबुडे येतात बघा, तर ही एक काळजी घ्या. तर व्हिडिओ पाहून तुम्हाला समजलं असेल आता आपण वड्या कशामध्ये उकडायच्या, कशा तळायच्या, तेल कसं गरम हवं, पिठाचं प्रमाण कसं हवं. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज जाता जाता एक लाईक नक्की करा माझ्यासाठी. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.